मित्र हो, नमस्कार. लोकराज्य अध्यासन कराडतर्फे आयोजित वाचन जागर उपक्रमात आपणा साऱ्यांचं मनपूर्वक स्वागत. ज्येष्ठ साहित्यिक लोकशाहीर अण्णाभाऊ साठे लिखित फकिरा या कादंबरीचं क्रमशः वाचन. वाचक स्वर ॲडव्होकेट संभाजीराव मोहिते कराड. फकिरा भाग क्रमांक 23. हे गोरे लोक मारुतीची अवलाद आहे. जेव्हा मारुतीनं रावणाची लंका जाळून भुसकाट केलं तेव्हा रामानं मारुतीला आशीर्वाद दिला आणि सांगितलं, मोहर तू राजा होशील. म्हणून शान बघा हे राज आलं या. पर हिच्या भन हे रामवंशाचं राज आमासनी महाग पडलं. आमासनी 3 वेळा हजेरीच लावून बसलो. थांबा. तोंडावरचं घोंगडं बाजूला सारून तायनू म्हणाला, राम देव होता, त्याच्या भक्तांचं हे जर राज आहे तर मग तुम्ही कोण आणि तुम्ही त्यांचं वैर का बोला? अहो तेच तर उमजना, सावळा खजील होऊन म्हणाला. आम्ही गरीब माणसं, आमासनी असं का? अना ऐका, तायनू म्हणाला, जर मारुतीच्या वंशाचीच जर गोर आहे ती तर तेसनी शेपूट कावं नाही काय की बा? अंधारात सावळानं ओठ उपराटे केले आणि तो स्तब्ध झाला. पण पुन्हा थोडा विचार करून हळूच स्वरात म्हणाला, मला वाटतं साहेब लोकांनी शेपटं असतील पर इजारीतनं ती दिसत नसतील. हे ऐकून तायनूला हसू आलं आणि मग तो मोठ्यानं हसू लागला. त्यांच्या त्या प्रचंड हास्यानं ती कापर जागी झाली. जणू तो सह्याद्रीच खदखदून हसत असल्याचा भास झाला. दाजी, पलीकडच्या जाळीतून फकीराचा आवाज आला. सावळानं हसू आवरून तिकडं निरकून पाहताच पुन्हा सारं काही शांत झालं. येऊ का? सावळा उद्गारला. घमांडी आला नव? नाही आला, सावळा उतरला. का आला नाही अजून? कुणाला ठाऊ? का वाट चुकला? कुणाला ठाऊ? यदाळा यावा त्यो. हो, पर कुठं अडकला कुणाला ठाऊ? रात्र उलटली. फकीराच्या सुरात कंप झाला. आकाशात पाहत सावळा म्हणाला, अजून बाजलं मावळलं नाही आणि चोर त्या बाजल्यापाशी गेलेले नाही ती. येईल त्यो आता. निजा तुम्ही. मला वाटतं घमांडी वाट चुकला. मग काय करू म्हणता? फकीरानं विचारलं आणि फकीरा म्हणाला, वाईच चुचकारून बघा. सावळा जाळीबाहेर आला आणि कड्यावर उभा राहून खाली तळवटाकडे पाहत त्यानं मोराप्रमाणे विचित्र आवाज काढला. तो त्याचा आवाज दूर गेला आणि सर्वजण कानोसा घेऊ लागले. उशिरानं खालून प्रतिध्वनी आला आणि सावळानं आनंदानं उडी मारली. आला घमा आला.
त्याबरोबर बळीबाच्या जाळीजवळ आलेलं डुक्कर भिदरून कपारीतनं धडपडत खाली धावलं. थोड्या वेळानं घमांडीवर आला. त्याच्याबरोबर बेडसगावचा भिवा मांग होता. त्याला पाहून फकीराला किंचित आनंदच झाला. हा भिवा शरीरानं भलताच मजबूत होता. शिवाय तो सावळाचा पाहुणा होता. दगा होण्याचा मुळीच संभव नव्हता. आणि आता फकीरालाही एक एक माणूस हवा होता. बेडसगावकराला पाहून सर्वांना आनंद झाला. घमांडीनं घराकडची खुशाली नी एक हिंमतवान माणूस आणला याबद्दल त्याची पाठ थोपटली. मग त्यानं प्रत्येकाच्या घरची खुशाली निरोप सांगितले आणि तो म्हणाला, 8 दिवस झाले शिगावकर खोत गावात आलाय. रोज रातचा पाटील मागवाड्यात येऊन घरात शिरून झडती घेतोय, बायका पोरासनी शिव्या देतोय. आणि कालच सातारचा दांडगा साहेब येऊन शान गेला. फकीरादाजीला धरून नेणाराला इनाम दिला असं म्हणत होता. तेव्हा दौलू आबानं नि राधाईनं सांगितलंय की तुम्ही जपून असा. शिगावचा गणू रामोशी येणार आहे त्यांच्या, त्याला डोंगर चढू देऊ नका. खंडू ओरडला. खोत त्या गण्याला फितवून हिकडं पाठविले दगा होईल. नायकाचं खरं आहे, फकीरा म्हणाला. आता कुणावरच सरळ विश्वास टाकू नका. माणूस आणि माणूस पारखून घ्या, नाहीतर आपण सारी एका दमात मरू. मग तो घमिंडाकडे वळून म्हणाला, बरं आबानं आणि काय सांगितलंय? आबानं? घमांडी म्हणाला, गण्याला हजेरी लागल्या तेव्हा तो आबाकडे येऊन म्हणत होता की मला फकीराकडे घालवा. तायनू गप्प ऐकत होता. तो मध्येच म्हणाला, खोटं. आता अशी कैकाल हजेरी लावून सरकार ती माणसं हाकडं सोडेल आणि हत येऊन दगा, म्हणूनच आपण वाईट सावध असूया. मुरा म्हणाला. त्यावेळी दगा होणार या कल्पनेनं सर्वांची मनं पोळली. आपले वैरी स्वस्थ नसून आपल्या जीवावर उठले आहेत, ते सर्व बाजूंनी आपल्यावर हल्ला करण्याची तरतूद करत आहेत याची जाणीव सर्वांना झाली. परंतु बेडसगावकरासारखा एक जबरा माणूस आपल्या बंडात स्वतः येऊन सामील झाल्यानं त्यांना परम समाधान झालं होतं. भिवानं फकीराची ती उग्र मूर्ती पाहिली तेव्हा तो चकित झाला. एका प्रचंड सत्तेविरुद्ध बंड करणारा हा आपल्या जमातीतला माणूस फकीरा त्याला दैवताप्रमाणे भासला आणि तोही जीवावर उदार झाला. भिवाला पाहून तायनूला सर्वापेक्षा अधिक आनंद झाला. भिवाच्या दाट करड्या मिशा सरळ पुढं झेपावत होत्या आणि त्याचा रुंद जबडा झाकला जात होता. त्याचे टपोरे डोळे भलतेच रागीट दिसत. त्याच्यावरच्या करड्या भुवयांनी त्याच्या चेहऱ्यावर तापटपणाचा भाव सारखा दिसे आणि तायनूला तसलाच माणूस आवडत असे. डोंगरी लाकडांचा जाळ मंद जळत होता. सावळा, तायनू, भिवा त्या जाळाभोवती बसून शेकत होते. भिवा चिलमीत निखारा कोंबून मिशा आजूबाजूला सारून झुरके मारित होता.
मध्यान रात्र उलटली होती. वाऱ्याला जाग आली होती आणि तो कपारीनं बेभान पळत होता. घमांडी आल्यामुळं आणि घराकडची खबर समजल्यामुळं सर्वांच्या उरावरचं दडपण हलकं झालं होतं. ते जाळीजाळीत घोरत होते. गबऱ्या नाचत होता आणि त्याच्या शेजारीच जाळीत फकीरा जागाच होता. त्याला झोप येत नव्हती. कितीतरी उशीर पडून तो कंटाळलेला आणि चटकन जाळीतनं बाहेर आला. वाऱ्याच्या झोतानं त्याला बरं वाटलं. मग तो शांतपणे जाळाजवळ गेला. त्याला पाहतच भिवानं म्हटलं, या की बसा. हां बोला, कसं काय चाललंय तुमच्या खोऱ्यात? फकीरा जाळाजवळ बसत बोलला आणि भिवा म्हणाला, बेडसगावात सरकारी खजिना आहे. तेव्हा सारा गाव अंमलदारांनी उठवून काढलाय. त्यात आम्हा गरिबावर ही हाजरी, डोसकं हलवायला फुरसत नाही. खजिना? फकीरा गंभीर होऊन म्हणाला, खजिना तिथं कसा? त्या भागातला सारा वसूल आधी बेडसगावाला येऊन मग पुढं कोल्हापूरला रवाना होत असतो, भिवानं सांगितलं. आणि फकीरांना डोळे आकुंचित करीत म्हणाला, खजिन्यावर किती लोकांचा पहारा असतो? पहारा कशाचा, भिवा म्हणाला. इन मीन चार मुंडकी कवा तरी येऊन जात्यात आणि एक बामण आहे, तो एकटाच त्याची राखण करीत असतो. म्हणजे खजिना कोणी फोडील असं सरकारला वाटत नाही? फकीरांना आश्चर्य व्यक्त केलं. कोण फोडणार, भिवा म्हणाला. ह्या सरकारला कुणाचं भ्या वाटत नाही म्हणून तर तो खजिना बामणाच्या वाड्यात ठेवलाय. रक्कम तुंबली की मग ती कोल्हापूरला जाते. त्यावेळी मातूर 7-8 माणसं बंदुका घेऊन शानी येतात. खजिन्यात किती रक्कम असते? फकीरानं प्रश्न केला. किती असते कोण जाणं, भिवा उद्गारला आणि फकीराच्या डोकीत तो खजिना खळखळू लागला. तो चटकन उठून आपल्या जाळीत आला आणि त्यानं हाक मारली, मुरा, बळी, साधू. हे तिघे धडपडून उठले आणि धावले. त्यांना जवळ घेऊन फकीरा म्हणाला, बेडसगावात इंग्रजांचा खजिना तुंबला आहे, असं म्हणून त्यानं पूर्वेकडे नजर टाकली. आकाश लाल होत होतं. अनंत रंगांचा सडा सांडला होता. मलमली गालिच्याच्या पायघड्या तुडवीत नवा रवी भूतलावर पदार्पण करीत होता. त्याची ती नयनरम्य शोभा पाहून फांदी फांदीवर बसलेली पाखरं आपल्या मंजूळ शब्दात एकमेकाला सांगत होती, शेषवेचिता 18 खटका, पूर्व दिशेने खेळाले मुखा, कुंकुमरेखेत त्या तिलका, अरुणोदय बोलीजे. मग काय करू म्हणतं दाजी? त्या ठिकाणी प्रश्न केला. फकीरा बेडसगावच्या दिशेनं पाहत धीरगंभीरपणे म्हणाला, चला तयारी करूया, तो खजिना मारूया.
वाटेत वाघ उठला असं साहेबाला वाटलं पाहिजे. लाव म्हणावं हजेरी किती लावते, इथं राज आमचा आहे. मग कवाची तयारी करू? साधू म्हणाला, लवकर चला. बेडसगावच्या त्या बामणाच्या वाड्यात ती दौलत अडकून पडली आहे. फकीरा आवाज चढवीत म्हणाला, तिला मोकळी करा. हो, पण आधी मला आईला आणि बाबाला, थोरल्या आईला एकदम भेटून येऊ दे. पण तुम्ही माणसांची जुळणी करा. 100 माणसं कडवी घ्या आणि चला. हे सारं भीमानं ऐकलं होतं. तो पुढे येऊन म्हणाला, पर बामणाकडं बंदूक आहे आणि बंदुकीपुढं बळ बेकार होतं. भलताच मार आहे म्हणा. माझं बळ तोफेपुढं बेकार होणार नाही. फकीरा तीव्र स्वरात म्हणाला, बंदूक असू दे बंदूक, किती गोळ्या उडवील ती? एक एक माणूस 10,000 गोळ्या खाऊ द्या. माफ करा, किती गोळ्या उडवील ती? एक एक माणूस 10-10 गोळ्या खाऊया. मेलेलं मेंढरू आगीला भेट नाही. उद्या मरायचं ते आज मरूया, पण जरा माणसावानी हिमतीनं. पंत म्हणित, हिथं एक राजा होता, त्याचं नाव विसरलं मी. तो राजा म्हणत होता, शिळी होऊन मरण्यापरीस, शिळी होऊन 100 वरीस जगण्यापरीस वाघ होऊन एक दिवस जगावं. आणि तेच खरं आहे. वाघ होऊया आणि वाघासारखं मरूया. चला जमवा माणसानी चला. हो, पण मी आधी वाईच घराकडे जाऊन आईला भेटून येतो. फकीरा साधू मुरा बळी बोलत असतानाच पूर्वेला रविनारायण शांतपणे वर आला. जणू तोही फकीराचं बोलणं ऐकून भारावला होता. लाल किरणांनी भूमंडळ खच्चून भरलं. सह्याद्रीवर त्या किरणांनी वर्षाव सुरू केला. वनराजी पिवळ्या किरणांनी शोभायमान केली. लहान लहान रानफुलं वाऱ्याच्या स्पर्शानं मस्तक डोलवून सूर्याला नमस्कार करू लागली. डोंगरी दुनिया जागी होऊन कार्यक्षम झाली. फकीराची माणसं आंघोळ करून आली. कोण देवाचं नाव घेत जाळीत बसलं, कोणी धोतर वाळवीत सूर्यनमस्कार करू लागले. मुरा बळी साधू बेडसगावच्या खजिन्यावर विचार करत आपल्या तयारीला लागले. बेडसगावचा खजिना या एकाच शब्दानं त्या डोंगरात जाळी आणि जाळी कुजबुजत होती. प्रत्येक जाळीत खजिन्याची चर्चा चालू झाली आणि खजिना खजिना करीतच तो दिवस मावळतीला गेला. फकीरा घराकडे जाण्याची घाई करू लागला. घमांडीने येऊन गबऱ्याला खोगीर घातलं आणि तो म्हणाला, दाजी एकटं जाऊ नका, रावसाहेब पाटलानं आपली माणसं पाळतीवर ठेवल्या ती. बरं, मी सावळूनानाला घेऊन जातो. फकीरा म्हणाला, मी सावध आहे, तुम्ही मात्र ह्यात जागतं असा. सावळूनाना आणि तायनू आबा हेसनी म्हणावं चला. सूर्य डोंगराच्या पलीकडे हळूहळू उतरत मावळतीला गेला आणि फकीरा गबऱ्याला घेऊन डोंगर उतरत उगवतीकडे निघाला. दोघंही आपापल्या घरी निघाले होते. मात्र सूर्य एकटाच होता आणि फकीराबरोबर सावळा आणि तायनू हे काळासारखे चालत होते. फकीराबरोबर सावळा आणि तायनू हे काळासारखे चालत होते.
मित्रांनो, निसर्गाचं वर्णन असो वा माणसाच्या मानसिकतेचं वर्णन असो वा सभोवतालच्या परिस्थितीचं वर्णन असो, अण्णाभाऊंची लेखणी किती दबदार चालते याचा आपण अंदाज घेतोय. आज आपण थांबतो आहोत. नमस्कार, जय भारत.